नमो शेतकरी तसेच पी एम किसान योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी तसेच पी एम किसान योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्या अगोदर सरकारमार्फत शेतकऱ्यांना मोठे आवाहन केले गेले आहे. सविस्तर माहिती पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर केंद्र शासन तसेच महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वपूर्ण योजना काढल्या. त्यामध्ये नमो शेतकरी योजना तसेच पी एम किसान योजना या दोन योजना काढण्यात आलेल्या आहेत आणि त्यामार्फत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार दिले जातात व तसेच महाराष्ट्रातील बाहेरचे जे राज्य आहेत त्यांना वार्षिक सहा हजार रुपये येतात. आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता महाराष्ट्र सरकार तसेच राज्य सरकार, महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकारने हे निर्णय लागू केले आहेत आणि याच शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी व पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. सविस्तर पाहूया, त्या अगोदर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारद्वारे शेतकऱ्यांना सांगण्यात येत आहे की ज्या शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ हवा आहे त्या शेतकऱ्यांनी आता लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल त्यांनी त्यांचे बँक खाते आधार कार्डशी लवकरात लवकर लिंक करायचे आहे. केंद्र शासनामार्फत देखील असेच सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी त्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी आता लवकरात लवकर लिंक करून घ्यायचे आहेत. जे शेतकरी हे काम करणार नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हजार रुपये येणार नाहीत. आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये कधी मिळणार? तर हे हे पैसे शेतकऱ्यांना आता महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तीन हजार रुपये वाढीव मिळणार आहेत असे देखील सांगण्यात आलेले आहे. तसेच या योजनेचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वर्ग केला जाणार आहे. याची अधिकृत तारीख आता त्यांच्या वेबसाईटवर लवकरच जाहीर केली जाणार आहे. तरी ती तारीख पाहण्याकरिता आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी योजना तसेच पी एम किसान योजनेची ठराविक तारीख सर्वात अगोदर पाहायला मिळेल. धन्यवाद.